नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय TV9 Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातल्या एका जवानाचा काश्मीरमध्ये सांगलीचा राहुल बजरंग कारंडे हे शहीद झालेले आहेत आणि विठुरायांची वाडी गावचे हे सुपुत्र आहेत राहुल कारंडे. पुलवामातल्या हल्ल्यात राहुल कारंडे हे शहीद झालेले आहेत. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्याकडे येते आणि काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यात सांगलीचे राहुल बजरंग कारंडे हे शहीद झालेले आहेत. पुलवामामध्ये जो हल्ला झाला त्यातली ही बातमी आहे. काश्मीरमधल्या हल्ल्याची सांगलीचा राहुल बजरंग कारंडे महाराष्ट्रातला शहीद जवान पुत्र. विठुरायाच्या वाडी गावचा खरं तर तो आहे सुपुत्र राहुल कारंडे जो आहे तो पुलवामातल्या हल्ल्यात शहीद झालेला आहे. आणि या हल्ल्यात आतापर्यंत 39 जवान शहीद झाल्याची बातमी येते आणि त्यातला एक म्हणजे सांगलीचा राहुल बजरंग कारंडे. या दोन्ही दृश्यांमध्ये आपण भीषण दृश्य पाहू शकतोय. पहिल्या दृश्यामध्ये आपण पाहतोय पुलवामातली दृश्य आहेत, 39 जवान शहीद झालेले आहेत आणि मनाला विचलित करणारे दृश्य आहेत. आणि दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहू शकतोय सांगलीचे शहीद झालेले जवान राहुल कारंडे. पहिल्या दृश्यामध्ये आपल्याला भीषण अशी दाहकता दिसते आणि भारताचा आतापर्यंत सगळ्यात मोठा हल्ला आहे. भारताचा आतापर्यंत सगळ्यात मोठा हल्ला जो आहे तो जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे दहशतवाद्यांनी केंद्रीय राखीव दलाच्या ताफ्यावर हल्ला केला आणि ह्या हल्ल्यात एकूण 39 जवान शहीद झाले.